केंद्रांमध्ये शिकणाऱ्या सुमारे 3000 मुलांना पोषण सहाय्य मिळेल. फ्रान्स आणि लक्झेंबर्गच्या दौऱ्यावर असलेले परराष्ट्रमंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी काल पॅरिसमध्ये Chamber of Commerce and Industry France इंडियाच्या फ्रेंच इंडियन यंग टॅलेंट्स कार्यक्रमातील सहभागींशी संवाद साधला. यावेळी त्यांनी जगात होत असलेल्या परिवर्तनांवर आणि त्या संदर्भात भारत फ्रान्स सहकार्याचं महत्त्व यावर चर्चा केली. यापूर्वी जयशंकर यांनी आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्थेचे कार्यकारी संचालक फतिह बिरोल यांची भेट घेतली. जागतिक ऊर्जा परिस्थितीबद्दलचं मूल्यांकन करत त्यांनी भारताच्या विकासासाठी पाठिंबा दिल्याचं जयशंकर यांनी सांगितलं. जयशंकर यांनी काल पॅरिसमध्ये एका वस्त्रोद्योग प्रदर्शनाला भेट दिली. या प्रदर्शनात भारताचा वस्त्रोद्योग वारसा आणि फ्रान्ससोबत असलेल्या सांस्कृतिक बंधांना अधोरेखित केलं आहे. ते आज लक्झेंबर्गचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री झेवियर बेटेल यांची भेट घेतील. यासोबत लक्झेंबर्गच्या वरिष्ठ नेत्यांची ते भेट घेतील. द्विपक्षीय संबंध वृद्धिंगत करण्यावर या चर्चांमध्ये ते लक्ष केंद्रित करतील. भारतीय समुदायाच्या सदस्यांसोबतही जयशंकर संवाद साधतील. गेल्या 11 वर्षात देशातील इलेक्ट्रॉनिक्स